नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल पाहिल्याप्रमाणे तुमचा जो झेड पी किंवा ग्रामसेवक आपण म्हणतो त्या परीक्षेचा जो हॉल तिकीट्स आहेत ते आता या ठिकाणं पन्नास टक्क्याच्या वर अपलोड झालेले आहेत. तर तुम्ही ते डाउनलोड कसे करायचे, भरपूर जणांना काही तांत्रिक अडचणी येतात, तर त्यात सर्व सर्व अडचणी आपण या व्हिडिओमध्ये दूर करणार आहोत. त्याआधी मी सर्वांना एक सांगू इच्छितो की तुम्हाला एक टास्क देत आहे की तुम्हाला या व्हिडिओला एक पाचशे लाईक करायचे आहेत आणि सबस्क्राईब देखील करायचं आहे. भरपूर जण काय करतात, व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाही आणि व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. शेवटला मी तुमच्यासाठी एक अतिशय इंटरेस्टिंग एक माहिती देणार आहे, जेणेकरून तुमचा या परीक्षेत शंभर टक्के या ठिकाणी फायदा होणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ तुम्हाला काय करायचा आहे, शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर पहा, या ठिकाणी आपण ऑफिशियल वेबसाईटमध्ये आलेलो आहोत, I B P S online dot I B P S dot in. तुम्ही जर सर्च जरी केलं तरी तुम्ही त्या ठिकाणी येताल त्या वेबसाईटवर. ठीक आहे, किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देऊन टाकेल, त्या ठिकाणून क्लिक करायचं आहे आणि डायरेक्ट डायरेक्टली या वेबसाईटवरती तुम्हाला प्रवेश मिळणार आहे. तर पहा, या ठिकाणी सगळ्यात पहिले तुमच्यासमोर असं लॉग इन क्रेड क्रेडेन्शियल अशा पद्धतीने ऑप्शन मिळेल. ठीक आहे, तर यामध्ये तुम्हाला दोन लँग्वेज असतील, एक मराठी असेल आणि एक इंग्लिश असेल. जर तुम्हाला इंग्लिशमधून हॉल तिकीट डाउनलोड करायचं असेल तर तुम्हाला फक्त इंग्लिशवरती दाबायचं आहे आणि जर तुम्हाला मराठीतून हॉल तिकीट डाउनलोड करायचं असेल तर मराठी या ठिकाणी क्लिक करायचं आहे. फक्त या ठिकाणी ह्या डॉटवरती क्लिक करायचं आहे, जसं की मराठी मराठीवर. त्यानंतर या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर आपण त्याला म्हणतो, जो तुमचा रोल नंबर आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. पाहू शकता की या ठिकाणी तुमचा रोल नंबर या ठिकाणी जो आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर हा रोल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली यायचं आहे. खाली तुम्हाला काय दिसेल, पासवर्ड. भरपूर जण म्हणतात पासवर्ड काय टाकायचा, पासवर्ड आम्हाला माहीत नाही, म्हणजे पासवर्ड चुकीचा सांगताय असं तसं. तर तुमच्याकडे जर पासवर्ड तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही काय करू शकता, तुमची बी ओ डी म्हणजे birth of date date of birth, ठीक आहे, बर्थ डेट तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. ठीक आहे, बर्थ डेट या ठिकाणी टाकू शकता. तर कशी टाकायची ते देखील सांगतो. समजा तुमची बर्थ डेट आहे तीन सात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, समजा एक्झाम्पल आहे, तर तीन झिरो तीन लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने डॅश द्यायचा आहे, सात अशा पद्धतीने लिहायचं आहे, त्यानंतर असा डॅश लिहायचा आहे आणि एकोणीसशे सत्त्याण्णवमधले फक्त शेवटचं सत्त्याण्णव लिहायचं आहे. तुम्ही जर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव असेल तर अठ्ठ्याण्णव लिहायचं आहे, एकोण नव्याण्णव असेल तर नव्याण्णव असं लिहायचं आहे, दोन हजार असेल तर डबल झिरो लिहायचं आहे. या पद्धतीने तुमची बर्थ डेट आहे जर तुम्ही टाकली तर ती या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायची आहे. ठीक आहे, व्यवस्थित या ठिकाणी काय करायची तुम्हाला ती फिलअप करायची आहे, डॅश वगैरे एकदम क्लिअर द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली खाली यायचं आहे. ठीक आहे, खाली यायचं आहे आणि हा जो कॅप्चा आहे, कॅप्चा कॅप्चर म्हणतो आपण त्याला. आता समजा झेड आठ एन टू आणि एस, जसं कॅपिटल स्मॉल जसं आहे संपूर्ण तसं पाहून लिहायचं आहे. ठीक आहे, जर तुम्ही जर ह्याला वाचू शकत नसाल म्हणजे तुम्हाला समजत नसेल तर खाली क्लिक here click here असं ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक जर केलं तर तुमचं ह्या कॅप कॅप्चा काय होऊन जाईल, चेंज होईल, म्हणजे तुमचा हा कॅप्चा दुसरा येईल. ठीक आहे, तर दुसरा कॅप्चा आता या ठिकाणी पहा, मी या ठिकाणी क्लिक here केलं, मला लगेच दुसरा कॅप्चा आला, सोपा आला. अशाच पद्धतीने जर तुम्हाला पासवर्ड तरीही तुम्हाला माहीत नसेल तर फॉरगेट पासवर्ड करू शकता. जर याचा देखील फॉरगेट म्हणजे तुमचा पासवर्ड चुकीचा वगैरे काही सांगत असेल तर कमेंट करा, आपण फॉरगेट पासवर्डचा व्हिडिओ लवकर घेऊन येऊया. आणि या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्हाला लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, खाली काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी लॉग इन ऑप्शन आहे, लॉग इन करायचं. भरपूर जण रिसेट करतात, रिसेट करायचं नाही. रिसेट केलं की तुमचं संपूर्ण डिटेल्स जे आहे ती या ठिकाणाहून जाईल. ठीक आहे, रिसेट करायचं नाही आहे, लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर एक वेगळं पेज ओपन होईल आणि त्यामध्ये या ठिकाणी प्रिंट म्हणून ऑप्शन मिळेल कोपऱ्यात, तुमचं हॉल तिकीट राहील खाली, त्यानंतर प्रिंट करायचं आहे आणि सेव्ह टू मोबाईल म्हणजेच मोबाईलमध्ये ते सेव्ह होईल. अशा पद्धतीने ते सेव्ह होईल. आणि तुम्ही म्हणता ना व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही सांगितलं तर शेवटला तुम्हाला एक गुड न्यूज आहे. आता भरपूर कमी दिवस राहिलेले आहे तुमच्या पेपर्सला. ठीक आहे, तर तुमच्या पेपर्सचा तुमचा जर अभ्यास काहीच झालेला नसेल तर मी नोट्स प्रोव्हाइड करणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला नोट्स लागत असतील तर कमेंटमध्ये नोट्स लिहा. ह्या नोट्सची कॉस्ट काय जास्त राहणार नाही, फक्त एकशे एकोणपन्नास रुपये राहणार आहे. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी जिल्हा परिषदेचे प्रश्नपत्रिका संच वगैरे संपूर्ण पुरवलं जाणार आहे. आणि ह्या वर्षीचे जे जे प्रश्न आघाडीवर आहेत म्हणजे जे येऊन येणार आहेत ते प्रश्न देखील त्यामध्ये टाकलेले आहेत, ॲड केलेले आहेत. जर तुम्हाला त्या नोट्स लागत असतील तर कमेंटमध्ये नोट्स या ठिकाणी लिहायचा आहे आणि नोट्समध्ये मी तुम्हाला त्या ठिकाणी नंबर देईन माझा तुमच्या रिप्लायला, त्यामध्ये तुम्ही नोट्स घेऊ शकता व्हॉट्सअपला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.